जायकवाडी धरणाच्या कंट्रोल रूमपासून अवघ्या 800 मीटर अंतरावर भिंतीवर समोरून सुरुंग सदृश्य भगदाड पडल्याची बातमी प्रकाशित करताच जायकवाडी पाटबंधारे विभागाच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांचे धाबे पूर्णपणे दणाणून गेले. बातमी प्रकाशित होताच सुरुंग सदृश्य भगदाड क्रेनद्वारे चक्क मातीने बुजून प्रकरणावर पडदा टाकण्याचा प्रयत्न करण्यात आला. धरणाच्या भिंतीवर भगदाड आढळून आल्याने पैठणकरांमध्ये संतापाची लाट उसळली असून संबंधित सुरुंग सदृश्य भगदाड प्रकरणाची वरिष्ठ पातळीवर चौकशी करून संबंधित कार्यकारी अभियंत्यासह धरण अभियंत्याला त्वरित निलंबित करण्यात यावे अशी जोरदार मागणी केली जात आहे. मराठवाड्याची संजीवनी समजल्या जाणाऱ्या जायकवाडी धरणाच्या चॅनल क्रमांक 2-3 जवळ भिंतीवर समोरून सुरुंग सदृश्य भगदाड पाडल्याची यथार्थ बातमी सर्वप्रथम SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलमध्ये गुरुवारी प्रकाशित करण्यात आली. बातमी प्रकाशित होईपर्यंत संबंधित अधिकाऱ्यांना या प्रकरणाची माहितीसुद्धा नव्हती. मात्र बातमी प्रकाशित होताच त्यांच्या पायाखालची जणू जमीनच हादरून गेली. तर दुसरीकडे पैठणकरांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. या प्रकरणावर पडदा टाकण्यासाठी संबंधित भ्रष्ट अधिकाऱ्यांनी त्वरित क्रेनद्वारे संदेहास्पद आढळून आलेले सुरुंग सदृश्य भगदाड चक्क मातीने बुजवून प्रकरण दडपून टाकण्याचा केविलवाणा प्रयत्न केल्याची संतापजनक माहिती हाती आली. सुरुंग सदृश्य भगदाड प्रकरणात संबंधित पाटबंधारे विभागाचे अधिकारी चमडी बचावासाठी प्रकरणावर पडदा टाकण्याचा प्रयत्न करीत असून हा भगदाड कसा पडला, हा घातपाताचा प्रकार तर नाही ना, याबाबत त्यांनी अद्याप खुलासा केला नसल्याने संवेदनाक्षम समजल्या जाणाऱ्या जायकवाडी धरणाची सुरक्षा व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उभे केले जात आहे. तर दुसरीकडे धरणाची सुरक्षा व्यवस्थाच वाऱ्यावर पडल्याने जायकवाडी धरणाला भविष्यात धोका निर्माण होण्याची शक्यता बळावली असल्याचे येथे आम्हाला दुर्दैवाने नमूद करावयासे वाटते. धरणाच्या भिंतीवर सुरुंग सदृश्य भगदाड पडणे म्हणजे संबंधित कार्यकारी अभियंता व धरण अभियंता किती सतर्क आहेत हे वेगळ्या भाषेत सांगण्याची गरज उरत नाही. सुरुंग सदृश्य भगदाड प्रकरणाची बातमी सर्वप्रथम SAMBHAJINAGAR Samachar चॅनलमध्ये प्रकाशित होताच पैठण शहरात एकच खळबळ उडाली असून या प्रकरणी तीव्र संतापाची लाट उसळून आली. या सर्व संतापजनक प्रकाराबाबत वरिष्ठ पातळीवर किंवा CBI विभागामार्फत चौकशी करून संबंधित कार्यकारी अभियंता, धरण अभियंता यांना तात्काळ निलंबित करण्यात यावे अशी जोरदार मागणी केली जात आहे. या प्रकरणी त्वरित दखल न घेतल्यास पैठण शहरात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा गंभीर इशारा देण्यात आला. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.